सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
धर्मांतरण करण्यासाठी गावागावात येणाऱ्यांना यापुढे ठोकून काढा, ठोकणाऱ्यांना यापुढे बैलगाडी शर्यतीप्रमाणे दोन लाख, तीन लाख, पाच लाख रुपये आणि सैराट करणाऱ्यांना अकरा लाखांचं बक्षीस द्या, असं आवाहन भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. ते सांगलीमध्ये बोलत होते. सांगलीच्या गुंडेवाडी येथील सात महिन्याची गर्भवती असणारी ऋतुजा राजगे हिनं ख्रिश्चन धर्मांतराच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा हा प्रकार घडलेला आहे. त्याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली मशाल मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाच्या सांगता सभेमध्ये बोलताना गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मांतराच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत यापुढे धर्मांतरण खपवून घेतलं जाणार नाही असा इशारा दिलाय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आदेश काढलेला आहे, तो आदेश जोडून आम्ही ती यादी देतो. त्यांचे फोटो मोर्चामध्ये कुठं आलाय तो आता आपल्या विरोधात मोर्चा काढतील. ते पादरी ठोकून काढा म्हणल्यानंतर आता ते जरा पिसाळले असतील तर ते मोर्चात आले का त्यांचा व्हिडिओ शूट करा, तो सुद्धा आपण पुरावा म्हणून वापरू शकतो. त्यांना अशाच पद्धतीनं तिथं घेऊन जायचं आहे, अशाच पद्धतीनं. आणि आता आपल्या इथं आले या जिल्ह्यातल्या अंगणवाडी ताई, या जिल्ह्यातल्या आशा वर्कर ताई, या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण धर्मांतरित करणारे मिशनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा. गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा. आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो, लोक बक्षीस लावतात पाच लाख रुपये, तीन लाख रुपये दुसरा नंबर, दोन लाख रुपये तिसरा नंबर, एक लाख रुपये चौथा नंबर, पन्नास हजार पाचवा नंबर. आता तुम्ही बक्षीस अशी लावा, गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये. हे करा. हे आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला, तुला सुट्टी नाही. ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या, अरे तिचा जीव गेला. एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही, पण तिच्या पोटातलं सात महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही. जेव्हा शेवटचं टोक येतं तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते. तुम्ही धर्मांतरण करण्यासाठी शेवटच्या टोकाला गेला तेव्हाच माझ्या ऋतुजानं आत्महत्या केली आहे. त्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अजिबात सुट्टी मिळणार नाही. आणि याचा विचार नीट करूनच सांगली जिल्ह्यातल्या आता कुठल्याही ग्रामीण भागामध्ये जावा. नितीन राजे म्हणले अख्खं बनपुरी गाव गणपुरी गाव कन्वर्ट झालेलं नाही, त्यातली आठ दहा कुटुंब आहेत, त्यांनाही दाब देऊन ती गप झालेली आहेत.